Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
बच्चू कडूंचं आंदोलन झालं. सरकारकडून कर्जमाफी संदर्भात तीस जूनपर्यंत अंतिम निर्णय घेणार असल्याची माहितीसुद्धा समोर आली. हे आंदोलन थांबलं आणि उलटसुलट प्रतिक्रियांचा पाऊसच पडू लागला. एकीकडं पावसानं बेजार झालेला आणि कर्जानं पिचलेला शेतकरी, अशात हे आंदोलन उभं झालं आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भात एक आशा निर्माण झाली. मात्र सरकारच्या तीस जूनच्या घोषणेनंतर काही प्रश्न उपस्थित केले जाऊ लागले. एकतीस मार्चपूर्वी बँका कर्ज भरून घेतील आणि कर्जमाफीचा फायदा मिळणार नाही अशा संदर्भामधल्या पोस्ट सोशल मीडियावरती व्हायरल होऊ लागल्या. आता याच संदर्भात बच्चू कडूंनी स्पष्टीकरण दिलंय. त्यांनी एक पोस्ट केली आहे. यामध्ये त्यांनी म्हटलंय, कर्जमाफीबाबत काही जण अज्ञानातून किंवा मुद्दाम चुकीचा मेसेज पसरवत आहेत. एकतीस मार्चपूर्वी कर्ज बँका भरून घेतील आणि कर्जमाफीचा फायदा मिळणार नाही, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे. पहिली बाब म्हणजे सरकारनं आपल्या कर्जाचा बोजा उचललेला असल्यानं आता कोणतीही सक्तीची वसुली होणार नाही. याबाबत Devendra fadnavis यांनी स्वतः सांगितलं आहे की सक्तीची वसुली होणार नाही. दुसरं, कर्ज थकीत झाल्याशिवाय कर्जमाफी होत नाही. चालू कर्ज अद्याप माफ झालेलं नाही. जेव्हा कर्ज थकीत होईल तेव्हाच त्यावर कर्जमाफी लागू होईल. दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये घेतलेले कर्ज देखील मार्च नंतर थकीत श्रेणीत येईल व त्यांनाही कर्जमाफीचा लाभ मिळेल. त्यामुळं अफवांवर विश्वास ठेवू नका, सत्य माहितीच पसरवा. आपला लढा सुरू आहे आता कर्जमाफीच्या निकषासाठी आणि तो निर्णायक टप्प्यात गेला आहे, अशी पोस्ट बच्चू कडूंनी केली आहे आणि त्यांनी या संदर्भात भाष्यसुद्धा केलंय. त्यांनी काय म्हटलंय ते सुद्धा ऐका.
कर्ज मुक्ती करू. म्हटलं नाही, असं नाही चालत, आम्हाला तारीख पाहिजे. आम्ही महिने थोडे मागले आलो आणि महिने म्हणणारा सरकार आज तारीख घेऊन आलो आहे आणि घोषणा घेऊन आलो आहे. काय फायदा आहे चला? आज जर कर्जमाफी केली असती तर वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस पर्यंत झाली असती. तर सात महिने लेट झाली, पण तुमची सक्तीची कर्ज वसुली होणार नाही. तुमच्यावर बोजा दिसेल, पण तो सरकारनं स्वीकारला आहे. स्वीकारला का नाही? आता तो कर्जा बोजा स्वीकारला आहे. आता केलं असतं तर या वर्षात जो अडचणीत आलेला शेतकरी आहे, पावसात आला, गारपीट आला, मराठवाड्यातला आहे, तो बसला असता का रे? दोन महिने लेट झालो, पण या वर्षीतला शेतकरी, कर्जबाजारी शेतकरी बसला आहे. हे सगळ्यात मोठी उपलब्धी. काय होतंय, पंचवीस जूनला आपण कर्ज घेतलं का नाही घेतलं? पंचवीस जून किंवा जुलैमध्ये आपण कर्ज घेतलं.
एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ला एकतीस मार्च सव्वीस ला काही कर्ज थकीत होते, काही कर्ज जून महिन्यात थकीत होते. आता थकीत झाल्याशिवाय कर्जमाफी करण्याचा रिवाज सध्या तरी नाही आहे. जेवढी कर्जमाफी झाली ते रनिंग कर्जमाफी झाली का कधी? थकीत कर्जमाफी झाली. मग आम्ही थोडसा चतुराई, आमचे नवले साहेब सर सगळ्यांना चतुराई दाखवली आणि चतुराई घेऊन सरकारनं लेट करून बोजा वाळून घेतला. या वर्षीचा कर्जदार त्याच्यात बसणार आहे. तुम्ही लक्षात घ्या, सात महिने थांबा लागन, पण न येणारा अडचणीत सापडलेला शेतकरी, जो अतिवृष्टीत सापडला शेतकरी आहे, त्याला सुद्धा कर्जमुक्तीचा फायदा होणार आहे.
आता बच्चू कडूंनी हे स्पष्टीकरण जरी दिलं असलं तरी प्रश्न मात्र उपस्थित केले जात आहेत. पुन्हा सरकारनं शेतकऱ्यांना गाजर दिले का अशा आशयाचे प्रश्न उपस्थित होत आहेत. अर्थात आता कर्जमाफी संदर्भात शासन निर्णय जोपर्यंत येत नाही तोपर्यंत यावर स्पष्टता येणार नाही. मात्र बच्चू कडूंच्या पोस्टवरील प्रतिक्रिया पाहता आणि सोशल मीडियामध्ये उमटलेल्या प्रतिक्रिया पाहता शेतकऱ्यांना नक्की काय मिळालंय या प्रश्नाचं उत्तर मात्र अजूनही मिळालेलं नाही. Bureau report, Mumbai Tak.